भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेशाचा सपाटा सुरूच आहे. रविवारी दिनांक अकरा मे रोजी कोराडी जनसंपर्क कार्यालयामध्ये उमरेडचे माजी आमदार राजू पारवे यांच्या नेतृत्वाखाली महसूल मंत्री व नागपूर अमरावती जिल्हा पालकमंत्री व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत उमरेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विजय खवास, खरेदी विक्री संघाचे संचालक श्रीराम ठाकरे, खरेदी विक्री संघ सदस्य हिरामण नागपुरे, नरेश गेडेकर, बबन कडू, उमरेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक लक्ष्मण कांढळकर, वासुदेव दिघोरे, माजी उपसरपंच आंबोली ग्रामपंचायत गंगाधर तोंडे, सेवा सरकारी संस्थेचे अध्यक्ष नवेगाव साधू राजेश बनकर, विविध कार्यकारी सेवा संस्था उमरेडचे उपाध्यक्ष मधुकर कडू, खुशाल बुटले, आंबोली ग्रामपंचायत सदस्य रामू वाघमारे, सुरेश वाघमारे यांनी भाजप पक्षात प्रवेश घेतला. भिवापूर तालुका अंतर्गत येणाऱ्या नांद ग्रामपंचायतीच्या सरपंच शीतलताई राजूरकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य माधुरीताई कोल्हे, तेजवंताताई देवके, ज्योतिताई बांगरी, रवी धाडसे यांनीही भाजप पक्षात प्रवेश घेतला. यावेळी माजी आमदार सुधीर पारवे उपस्थित होते. नागपूर जिल्ह्याच्या सावनेर तालुक्यातील जटामखोरा ग्रामपंचायतीचे उपसरपंच सोनू रावसाहेब, नरसाळा खापा ग्रामपंचायतीचे सरपंच प्रगतीताई चाफेकर, भागीमाहेरी ग्रामपंचायतीचे सरपंच ज्योतिताई कोंडे, बिडगावचे सामाजिक कार्यकर्ते दीपक ढोबळे यांनी सावनेर मतदार क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पक्षात जाहीर प्रवेश घेतला. यावेळी बावनकुळे यांनी सर्वांचे पक्षात स्वागत केले आणि पुढील वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. नागपूर जिल्ह्यातील विविध सामाजिक आणि राजकीय स्तरावरील व्यक्तिमत्वांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याने त्यांच्या पुढील वाटचालीला चांगला पाया मिळाला आहे. ही घटना नागपूर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळातील महत्त्वाची घडामोड म्हणून पाहिली जात आहे.